नमस्कार, THE VIDARBHA NEWSच्या प्रचार दौऱ्यात आपण आज आलेलो आहे प्रभाग अठरा संत कंवरराम राजापेठ या प्रभागामध्ये आणि या ठिकाणी बीजेपीचे उमेदवार आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार दादा, आपलं नाव?
मी रितेश नानकराम नेभनानी, प्रभाग क्रमांक अठरा मधून ड मध्ये उमेदवार आहे आणि माझी निशाणी आहे सफरचंद, बटन क्रमांक आहे सहा आणि मी काम करण्यासाठी, समाजसेवा करण्यासाठी इकडे आलो आहे आणि लोकांची सेवा मी दिवस रात्री करू, चोवीस तास त्यांच्यासाठी मी उपलब्ध राहू. आणि आमचं संपूर्ण पॅनल एकदम जमिनीला जोडलेला पॅनल आहे, सगळे काम करणारे लोक आहे. मी लोकांना सगळ्यांना विनंती करतो की आमच्या पूर्ण पॅनलला जास्तीत जास्त मतांना विजयी करवा आणि आम्ही तुमच्यासोबत पूर्ण आयुष्यभर राहणार, तुमची सेवा करणार, तुमच्यासाठी नेहमी उपलब्ध राहणार. हेच आमचे लक्ष आहे, हेच आमचे उद्देश आहे. धन्यवाद.
कंवरनगर एरिया बराचसा कंजेस्टेड, म्हणजे भरपूर आणखी याच्यामध्ये विकास शिल्लक आहे.
बरोबर.
नेमका कुठल्या मुद्द्यावरून सुरुवात व्हायला पाहिजे आपल्याला वाटतं?
आपण चांगलं काम करू इकडे. आपण जे कॉन्क्रिटीकरणचे रोड आहे ते पण सगळे चांगलं करू, पेविंग ब्लॉकचं काम पण आपण चांगलं करू. जे ड्रेनचा विषय आहे, ज्याचं कारण गंदगी स्वच्छता नाही राहत, ते आपण साफसफाई नेहमी दर आठवड्यात आम्ही उपस्थित राहून सगळं चांगलं साफसफाई करू करू आणि चांगलं एकदम प्रभाग स्वच्छ करू एकदम. आणि जे काही काम असेल ते आपल्या प्रभागात आम्ही चांगले आणू, निधी पण आणू, चांगली चांगली एकदम चांगले कामं करू. हे आमचे वादा आहे जनतासोबत आणि आम्ही कायम राहणार याच्यावर.
चेतन भाऊ पवार पुन्हा एकदा यावेळीच मैदानात आहेत. चेतन भाऊ, काय सांगाल, आपला एक जुना दांडगा अनुभव पाहता आता राजापेठ आणि कंवरनगर या परिसरामध्ये कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर काम होणं आवश्यक आहे?
या राजापेठ कंवरनगर संत कंवरनगर या प्रभागाचं नाव आहे आणि राजापेठसोबत या प्रभागाचं नाव संत कंवरराम आहे. संत कंवरराम म्हणजे या देशातले मोठे संत होऊन गेले आणि त्यांच्या नावाने या प्रभागाचं नाव आहे. या प्रभागात सिंधी समाजाचे अनेक मंदिरं आहे आणि त्या मंदिरापुढं याच्या आधी त्यांच्या समोरच्या ज्या रोड्स होते, ड्रेनेजचे कामं आम्ही सर्व केलेले आहेत. आमचे सर्व उमेदवार जे आहेत ते सर्व सुशिक्षित आहे. हाऊसमध्ये बोलता बोलणारे उमेदवार यावेळी राहणार आहे. ॲडव्होकेट अपर्णा ठाकरे पद्मजाताई दुसऱ्यांदा आहे आणि नव्या दमाचा युवा आमचा नेमनानी रितेश. म्हणजे आम्ही कॉम्बिनेशन असं केलं आहे की आमच्याकडे युवाही आहे, महिलाही आहे. महिला संघटन आणि महिला सशक्तीकरण हाही मुद्दा आहे आमचा, कारण की बचत गटाचं जाळं संपूर्ण अमरावतीत आहे आणि बचत गटाला सक्षम करण्यासाठी बावनकुळे साहेबांनी सांगितलं आहे की आम्ही प्रत्येक गटाला एक एक लाख रुपये देऊ. एक एक लाख रुपये देणं सुरू होणार आहे आणि प्रत्येक बचत गटात सक्षम होणार आहे. लाडली बहिणाचे जे आहे ते मानधन नियमित लोक महिलांच्या खात्यात जमा होत आहे.
आपल्या भागातला प्रश्न झाला तर सगळ्यात मोठा प्रश्न आमच्या भागातला होता राजापेठ उड्डाण पूल. राजापेठ उड्डाण पूल इतकं वर्ष काँग्रेसचं गव्हर्नमेंट होतं पण कधी झाला नाही. हा सगळा सिंधी समाजात आज मी चाललो आहे प्रचाराला, हा सगळा समाज हा जयस्तंभ चौक, राजकमल चौक, पहिले बिझीलँड सिटीलँड होण्याच्या आधी इथं त्यांची दुकानं होती आणि या भागातून येत होते. अर्धा अर्धा तास त्या पुलावर यांना थांबावं लागत होतं, आम्हालाही थांबावं. आता माझ्यानंतर तुम्हाला सांगतील सर्व लोक. तो पूल देवेंद्रजींनी करून घेतला. जनता त्रस्त झाली आहे त्या कचऱ्यामुळे, लोकांचे आरोग्य खराब होऊन राहिले आणि त्या ठेकेदाराला कोण पाठीशी घातला आहे हे संपूर्ण जनतेला माहिती आहे, पेपरमधून सगळ्याला माहिती आहे. तुम्ही जर नावं काढले ते ठेकेदाराचे तर ते ठेकेदार कोण आहे हे लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे लोक याच निवडणुकीत त्या उमेदवारांना जबाब देईल. जे कचरा कचरा संकलन करणारे लोक वार्डात फिरतात ना या राजापेठ, तो माणूस कोणाचा आहे हे चांगल्या पद्धतीनं लोकांना माहिती आहे. त्याच्या विरोधात माझी उमेदवारी आहे.
ताई, काय सांगाल, महिलांचा काय प्रतिसाद आहे प्रचारात?
अरे, महिलांचा प्रचंड प्रतिसाद आहे. लाडकी बहीण योजनेमुळे, देवाभाऊमुळे महिला इतक्या खुश आहे. मोदीजी, देवेंद्रजी, बावनकुळे आणि जो सगळ्याला आम्हाला प्रतिसाद होता तोच प्रतिसाद आज आम्हाला आहे. प्रत्येक चर्चेत एकच विषय आहे, राजापेठ प्रभाग क्रमांक अठरा, एक कपाट, दोन कमळ, तिसरा कमळ आणि चौथा ऍपल, फुलल्याशिवाय राहणार नाही. प्रचंड प्रतिसाद जनतेचा आहे. जनता भरभक्कम पाठीशी उभी आहे. सिंधी समाज असो, मराठी समाज असो, तेली समाज असो, भरभक्कम वोटनी प्रभाग अठरा ते चारही सीट निवडून भयंकर येणार.
ॲडव्होकेट अपर्णा अमोल ठाकरे यावेळी कपाट चिन्ह घेऊन भाजपच्या पॅनलमध्ये लढत आहेत. ताई, काय सांगाल, आताचं कंडिशन पाहता आता काय प्रतिसाद कसा काय आहे प्रचाराला आणि आपलं काय विजन आहे?
माझं हेच विजन राहील की प्रचारात प्रचाराला तर शंभर टक्के प्रतिसाद आहे. ज्या दिवशीपासून आम्ही सुरुवात केली प्रचाराला, बीजेपीचे सगळे नेते, सगळे मंडळ, सगळे युवा मोर्चाचे सगळे आमच्या सोबत आहे. आणि बावनकुळेजींनी जशी आपली सभा झाली त्या दिवशीपासून आमचं नारळ, बीजेपीचं नारळ फोडलं गेलं आणि उत्तम प्रतिसाद आहे. आणि माझे हे मुद्दे राहतील की महिलांची सुरक्षितता आणि स्वच्छता दोनच मोठं आम्ही दोनच टार्गेट करणार आहे आणि त्याच्यावर शंभर टक्के आमचं काम करणार आहे. माझे चारही उमेदवार जे आहे ते माझ्या सत-, आम-, आमची सगळे सोबत टीमवर्क करू आणि आमचं प्रभाग हे आयडियल प्रभाग अठरा राहील याची आम्ही पूर्ण शंभर टक्के जबाबदारी.
तर प्रभाग क्रमांक अठरा संपूर्ण अमरावतीसाठी आयडियल असला पाहिजे असं बीजेपी पॅनलचं म्हणणं आहे. आपण आणखी प्रचार दौऱ्यामध्ये आणखी उमेदवारांशी या ठिकाणी बोलणार आहोत. पाहत राहा the Vidarbha news.